नमस्कार, तुम्ही पाहताय स्टार मराठी डेली न्यूज. काल म्हणजे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी भीमाशंकर विद्या मंदिर शिनोली व टी एस बोराडे कनिष्ठ महाविद्यालय शिनोली सन एकोणीसशे एकोणऐंशी ते ऐंशीमधील माजी विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी अध्यक्ष माननीय आवटे सर त्यांच्या परिवारासह उपस्थित होते. तसेच शिंदे सर व त्यांच्या धर्मपत्नी हबप सुरेखाताई शिंदे, तसेच भीमाशंकर विद्या मंदिर शाळेचे मुख्याध्यापक अभंग सर, सन्माननीय स्वागत गीत रेडिओ स्टार देविदास बोराडे व कार्तिक बोराडे, सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीमधील विद्यार्थ्यांच्या वतीने हा स्नेह मेळावा भरवण्यात आला होता. त्यातील काही क्षणचित्र घेतले आमचे कार्यकारी संपादक नंदू बोराडे यांनी. तसेच मोलाचे सहकार्य गेले तीन महिने ज्यांनी मनापासून फोन मेसेजद्वारे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना कळवले ते अविनाश राक्षे, विजय बोराडे, देविदास बोराडे. तब्बल तब्बल पंचेचाळीस वर्षांनी हे माजी विद्यार्थी एकत्रित आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उप उपस्थिती कार्यक्रमाचे अध्यक्ष आवटे के जे आणि माननीय श्री शिंदे आर्यन. प्रमुख पाहुणे लाभले भगवान शेठ बोराडे, मधुकर आप्पा बोराडे, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अभंग एडी सर. एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी दहावीची बॅच यांच्या वतीने शाळेला इन्व्हर्टर सेट, बॅटरी सह शाळेस प्रदान केले. शाळेचे विद्यार्थी ज्यांचे मोलाचे सहकार्य लाभले ते बाळासाहेब ढेरंगे पत्रकार, रोहिदास कोकणे, अरुण हत्ते, अविनाश राक्षे, देविदास बोराडे, सुनील हत्ते, विलास बोराडे, विलास येवले, प्रशांत बोराडे, शंकर वाघ. महिलांमध्ये लक्ष्मी गावडे नलावडे, रत्ना बोराडे वाळून, काळे उषा, राजश्री स सहस्रबुद्धे व इतर चाळीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. स्वागतगीत रेडिओ स्टार देविदास बोराडे, सूत्रसंचालन केलं ते गणेश सोमवंशी यांनी. धन्यवाद.
संस्थेची स्थापना झाल्यापासून तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी संस्थेने घडवले, रयत सेवकांनी घडवले. त्यावेळेला शिक्षणाची प्रतिकूल परिस्थिती ही वेगळी होती, आजची शिक्षणाची स्थिती वेगळी आहे. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कला, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रामध्ये अशा अनेक क्षेत्रामध्ये तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी या मातीमध्ये घडले, या शाळेने घडवले. त्याचे एक उत्तम प्रकारचं उदाहरण जर आपल्याला ज्यांच्यामध्ये पाहायला मिळतं की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना या शाळेचा वसा आणि वारसा निश्चितपणे जोपासण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून केलं जातं गेल्या अनेक वर्षापासून, ते आदरणीय आमच्या शाळा समिती सन्माननीय ज्येष्ठ सदस्य मधुआप्पा बोराडे. त्याचबरोबर या भूमीमध्ये, या क्षेत्रामध्ये, या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, या शाळेमध्ये जे विद्यार्थी घडले ते आदरणीय बोराडे शेठ राजकीय क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं ते काम करतात. खरं तर मी दोन महिन्या दोन महिने झाले या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून हजर झालो. सर्वांचा परिचय माझा या ठिकाणी नाही, परंतु व्यासपीठावर असलेले आदरणीय बोराडे शेठ असतील.
मुंबई अंधेरीला राहतात. सुनबाई आय टीमध्ये आहे, मुलगा जिओमध्ये आहे, रिलायन्सला, तो पण बी ई झाला आहे. मुलं चांगले आहे. मीच जरा शिक्षण कमी भेटलं, पण I T आयमध्ये पहिला नंबर काढला मी, याची कसर काढली मी.
बजाज ऑटोमध्ये आहे का? अरे वा.
आणि माझा म्हणजे छंद म्हणजे सायकलिंग जास्त करतो मी. कन्याकुमारी केली, पुणे ते कन्याकुमारी दहा दिवसामध्ये सोळाशे किलोमीटर. आणि बाकीचे मग अष्टविनायक, बाकीचे सगळं करतो. ट्रॅकिंग हा माझा आवडता छंद आहे. आणि इथं खेळामध्ये मी पहिल्यापासून होतो आणि बॉडी बिल्डिंगमध्ये जवळजवळ नऊ दहा वर्ष केले. माझ्याकडे वीस ते पंचवीस प्राईज आहे बॉडी बिल्डिंगचे. आणि सगळं म्हणजे आवड आहे खेळाची पहिल्यापासून. आणि अजूनही मी जिम वगैरे चालू आहे. तसंच मी सांगितलं बाळासाहेबांना, जरा हे जरा कमी करा.
भेटलो दोस्त, आनंदले सर्व, खूप वाटले मस्त. बालपणी आमच्या सारे होते स्वस्त, खिसे भरून फुटाणे करायचो फस्त. अभ्यास होता कमी, खेळावर डोळे, जगायला मात्र सारे, जगताना मात्र सगळे सरळ साधे भोळे. लहानपण संपले, तारुण्य संपले, तेव्हा कुठे आत्ता सारे सखे भेटले. निवृत्तीनंतर आबा आजी झाले, तिसऱ्या अंकाचे अंकात जणू आपलं पदार्पण केले. वाटले नव्हते स्वप्नातही कधी, सर्वजणांना पाहू भेटू कधी. असंच फोनवर तरी भेटत राहू, एकमेकांच्या मनाला आधार देऊ. असेच आपण जमेल तसे वर्षातून एकदा तरी भेटायचा प्रयत्न करूया, एकमेकांची सुखदुःख शेअर करूया आणि आपली मैत्री आता कायम निभावूया, हीच इच्छा आहे. आमचे जे आदरणीय सर.
सुंदर असं स्वागत केलं आणि साथ नातवानं दिली, हा एक मोठा आनंद आहे, नाही का? जेव्हा आजोबाला नातू साथ देतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपलं जीवन धन्य झालं हे म्हणायला हरकत नाही. दोन मिनिट थोडा वेळ थांबा, दोन मिनिट. मला इतकंच सांगायचं आहे, आधुनिकतेच्या बुरख्याखाली पाप पुण्य नीती आणि ती स्वधर्म आणि कुलाचार यांची चाड विसरून प्रचंड वेगाने विनाशाकडे धावत जाणाऱ्या समाजास अशा कार्यक्रमांची नितांत गरज आहे. कारण आम्ही काय केलं, कशासाठी केलं, का करत आहोत?